सर, सर, थोडं फोटो विसर.
असं घ्यायचं.
इकडे डिवाइड होऊन घेऊ ना थोडं इकडे इकडे.
Okay okay.
okay Okay. हो हो.
महेश कुठे?
सर समोर.
पाच वाजेपर्यंत डबा घेऊन आलाय?
मिड डे मील देतो, दुपारी देतो मिड डे मील देतो.
नगरपालिकेच्या शाळेत शिकलो. कुठल्या नगरपालिकेच्या? आणि मग नगरपालिकेच्या शाळेत शिकला मग काय तो पुढं मोठा होत नाही का, असं काय तुम्हाला वाटतं? जिल्हा परिषद शाळेमध्ये झाले शिकलेली मुलं पण खूप मोठी मोठी झाली, तुम्हाला माहित आहे? राष्ट्रपती अब्दुल कलाम हे अशाच सरकारी शाळेत शिकले आणि देशाचे राष्ट्रपती झाले, हे माहित आहे तुम्हाला? आणि आपल्या आताच्या राष्ट्रपती महोदय आहेत ना, द्रौपदी मुर्मूजी, या पण आदिवासी शाळेमध्ये शिकल्या, आदिवासी. हा, आणि बघा राष्ट्रपती झाल्या. आपले प्रधानमंत्री पण मोदी साहेब अगदी गरिबीतून शिकले सरकारी शाळेतून आणि प्रधानमंत्री झाले. त्यामुळे तुम्ही पण जिल्हा परिषद शाळेत शिकून मोठं व्हायचंय तुम्हाला, बरोबर? होणार मोठं. तुम्ही जेवढा अभ्यास कराल तेवढं तुमच्या शाळेचं नाव होईल, मग या साताऱ्याचं नाव होईल, जिल्ह्याचं नाव, मग आपल्या महाराष्ट्राचं नाव होईल. चांगला अभ्यास करणार आणि खेळणार. मैदानी खेळ खेळता की नाही? मैदानी खेळ आपल्याला खेळायचे, मैदानी खेळ विसरायचं नाही, बरोबर? मोबाईल येतो तुम्हाला, त्याच्यावर जास्ती लक्ष नाही द्यायचं. आपल्याला मैदानी खेळ खेळायचे आणि भरपूर अभ्यास करायचा, भरपूर खेळायचं पण आणि अभ्यास पण करायचा. तुला काय आवडतं? कुठला खेळ आवडतो? हा, क्रिकेट. क्रिकेट तुला दोघांना पण. मग तुम्हाला ताई काय आवडतं तुम्हाला? हा, लंगडी.
लंगडी आवडते.
अच्छा, लंगडी हे जुना खेळ आहे आपला. आणि आणि दुसरं तुम्हाला काय आवडतं खेळ? खो खो आवडतो. काय आवडतो? अच्छा, आणि तुला पाठीमागे कबड्डी खेळतो?
तू खेळतो बाळा? मला पण पहिला शाळेत गेल्यावर टेन्शन यायचं पहिल्या दिवस. अरे थोडं मग अरे शाळा आपली सुट्टी संपली, मित्र मिळाले, अभ्यास सुरू झाला की मग आपल्याला मजा यायची. समजलं की नाही? म्हणून सांगतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा, टेन्शन जाऊ द्या, पेन्शन घ्यायला, बरोबर? त्यामुळे खूप अभ्यास करा, खूप मोठे व्हा आणि देशाचं नाव उज्ज्वल करा. हा, आणि तुम्हाला आता काही अडचण इकडे सरकार देखील सगळं जे जे काय आपल्याला आवश्यक आहे त्याचं सगळं हे करते आहे, पुरवठा करते आहे. मुख्यमंत्री महोदय देखील अनेक शाळांमध्ये आज खरं म्हणजे तुमच्या सगळ्या शाळांमध्ये आज तुम्ही आमचे लाडके विद्यार्थी आहात. लाडके काय? कारण तुम्ही उद्याचं भवितव्य आहे, बरोबर? तुम्हाला देश घडवायचा आहे, महाराष्ट्र घडवायचा आहे आणि म्हणून तुम्ही आपल्या देशाची संपत्ती आहात. काय म्हणालो मी? संपत्ती. आणि आम्ही लोक त्या संपत्तीचे ट्रस्टी आहोत आणि त्यामुळे देश घडवायचा आहे तुम्हाला, महाराष्ट्र घडवायचा आहे. आणि म्हणून तुम्हाला आता पहिली, हे पहिलीचा वर्ग आहे आपला आणि तिसरीची मुलं आहेत. हा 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 मग हुशार आहेत मुलं. त्यामुळे बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. अभ्यास खेळता खेळता अभ्यास करायचा.